मातृतुल्य वात्सल्य भावजीच्या ठाई अशी ती सर्वांची कृष्ण सखी, अर्थातच आपली वसुंधरा आलीये तुमच्या सन्मानासाठी. जिद्द, चिकाटी आणि डोळ्यांमध्ये आकाशा एवढी स्वप्ने असली की यशाचा मार्ग सुकर तर होतोच, शिवाय उंचावतोही. हे सिद्ध केलंय डोंगरखंडाळा येथील जाधवांची कन्या आणि टेकाळेंची सून यांनी. बुलढाणा जिल्ह्यातील रुईखेड टेकाळे या ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील सौभाग्यवती वंदनाताई टेकाळे शेतीपूरक फळे आणि भाजीपाला अन्न प्रक्रिया उद्योगातून वर्षाला लाखोंचं उत्पन्न मिळवून आर्थिक प्रगती तर साधलेलीच आहे, शिवाय इतरांसाठी त्या प्रेरणादायी सुद्धा ठरलेल्या आहेत. आपल्या अविरत आणि अथक परिश्रमातून उद्योजक झालेल्या वंदनाताई विविध पुरस्कारांनी सन्मानित आहेत. नाबार्ड रणरागिणी व कर्तृत्ववान महिला सन्मान, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा स्त्री शक्ती उत्सव सन्मान, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कारांनी त्या सन्मानित आहेत. चला तर त्यांच्या प्रेरणादायी प्रवासाची यशोगाथा जाणून घेऊयात. या नवरात्रात सन्मान करूया तिच्यातील स्त्रीत्वाचा, रणरागिणीचा. बुलढाणेकर नमस्कार. आज आम्ही आपल्या भेटीला घेऊन आलो आहोत नवरात्र उत्सवात एका नवदुर्गेला, रुईखेड टेकाळे या गावातील सौभाग्यवती वंदनाताई टेकाळे. नमस्कार वंदनाताई.
नमस्कार.
ताई, आम्ही खूप अचंबित झालोय तुमचा हा प्रवास बघून, तुमचं हे विश्व बघून. हे निश्चितच सोपं नाहीये, साधं नाहीये, सरळ नाहीये, याची जाण आम्हाला आहे. तुमचा प्रवास हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत झालेला आहे हे जे आम्ही ऐकलंय, तर आम्हाला गल्लीचा प्रवास म्हणजे अर्थात तुमच्या माहेराबद्दल थोडं सांगाल, तुमच्या बालपणाबद्दल सांगाल.
तर अ, जे काही ऐकलं ताई तुम्ही की गल्लीपासून दिल्लीपर्यंत, तर ह्या गोष्टी खऱ्याच आहेत.
हां.
कारण माझा जन्म म्हणजे एका गरिबातल्या गरिबात अ, कुटुंबात झालेला आहे.
हं.
म्हणजे आई-वडील रोज मजुरी करायचे आणि संध्याकाळी आणून खाऊ घालायचे. आम्ही दोन अ, बहिणी आणि दोन भाऊ भावंडं असं आमचं कुटुंब आहे.
बरं. हां.
तर ज्यावेळेस म्हणजे पाणी पाऊस पडायचा त्यावेळेस बंद घर टिपकायचं, पण खूप आनंद होता.
हां. अच्छा. <laughs>
आता म्हणजे एखाद्या बंगल्यात लावून सुद्धा एवढा आनंद भेटणार नाही, असा आनंद होता.
हां, हां. आणि टीव्ही वगैरे हे काही साधनं होते का लहानपणी त्या काळात?
अ, हो, तर मी ज्यावेळेस चौथ्या वर्गात होती त्यावेळेस आमच्या शेजारच्या अ, ताईनं टी व्ही आणली होती.
हां. हं.
त्यावेळेस त्या आजी पळत आल्या, म्हणे इमल चला आपण टी व्ही पाहू म्हणे, त्याच्यात जी सोनिया गांधी दिसती ती काय बोलती, ती काय करते, आपल्याला सगळं काही दिसतं.
हां. हां.
तर कुठंतरी असं नवल वाटत होतं.
हं.
तर आम्ही पळत पळत गेलो आणि ज्यावेळेस पाहिलं तर खरोखर सोनिया गांधी बोलत होत्या. तर घरी आल्यावर म्हटलं, आईला म्हटलं, आई मी पण कधी दिसणार आहे टी व्हीत?
हं.
तर आई म्हणली, बाई त्याला खूप अभ्यास करावा लागतो, हुशार व्हावं लागतं, मग नोकरी लागली की आपण टी व्हीवर जाऊ शकतो. तेवढे शब्द मी मनातल्या मनात ठेवले, जागृत ठेवले की आपल्याला कुठंतरी टी व्हीत दिसायचं.
धरून ठेवलेत. हं.
खरोखर जे म्हणलं होतं ते आज मी टी व्हीवर दिसून राहिली.
वा. आणि कसं असतं प्रेक्षकांनो, स्वप्न प्रत्येकाने पाहावं, ते स्वप्न उराशी बाळगावं आणि त्या स्वप्नाच्या दिशेनं आपण सतत धावलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, तरच आपल्याला पाहिलेलं स्वप्न आपलं पूर्ण होतं आणि आपल्याला यश मिळते.
हो.
याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ताई खरंच तुम्ही आहात.
हो.
ताई, स्वप्न पाहिलं, पण स्वप्नांचा पाठलाग करायचा जो तुम्ही केलाय, तर त्यात तुम्हाला तुमच्या पतिदेवाची साथ कशी मिळाली ते सांगा.
साथ मिळाली आणि ते साथ करून घेतली. म्हणजे पहिला विषय काय होतो, माझं लग्न झालं लवकरच आणि ज्यावेळेस म्हणजे कोणी आपण आईवडिलाला वाटतं का आपल्या मुलीचं चांगलं व्हावं, पण आमच्या घरचे भगीरथ कारखान्यात होते.
<laughs> हां, हां. हो. हां.
पण लग्न झालं, दुर्दैवानं त्याच्या याच्या काही कामावर स्टे आला आणि ते घरी बसले.
हं, हं.
सासू सासरे पण मजुरी करायची.
हां.
मग आपणही मजुरी करायची का आणि करायची की नाही करायची हे आपण कोणाला विचारणार आहे, तर आपल्या स्वतःच्या मनाला.
हं. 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 बरोबर.
कारण आपल्याला पाच मनं असतात, ते अंतर्मन, बाह्यमन, कपटमन, तोलमन आणि सहज मन, पाच मनं.
हं. हं. वा. आणि हे आम्हाला आज माहिती झालं बरं का.
हो, तर अंतर्मन पासून कधी सुरुवात केली म्हणजे बाह्यमन दुसऱ्याला कधी विचारलं त्याला फाटे फुटतात की आपण चांगलं सांगायला गेलं की बाकीचे कसे वांगलं सांगतात.
हां. हो. हां, हां.
त्यासाठी स्वतःच ठाम राहायचं.
हां.
मग रोज मजुरी न करता की आज सेंद्रिय शेती काळाची गरज आहे, त्याच्यावर म्हणजे सेंद्रिय शेती करून अन्न वस म्हणजे मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या राहतात, अन्न, वस्त्र आणि निवारा.
हो, हो. निवारा.
तर पोटाला पोटभर अन्न, अंगावर अंग कपडे आणि दोन टाईम राहायसाठी छत, एवढंच पाहिजे.
कपडे. छप्पर. बरोबर.
तर आज माणसाची मनस्थिती कशी झाली, शोकपाणी जास्त झाला.
<laughs> हां, हां.
तर याचा विचार करूनच मी म्हणलं आपण काय करावं तर कळत नव्हतं.
हां.
त्यावेळेस बचत गटाचं सहाय्य घेतलं दोन हजार सतरामध्ये आणि शिक्षणाची आवड असल्यामुळं.
अच्छा. हं, हं, हं. हां, आणि हे बचत गटाविषयी हे तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे हे तुम्ही स्वतः जाणून घेतलं की तुमच्या पतिदेवांनी सांगितलं?
हो, तर ज्यावेळेस आवड होती त्यावेळेस मी पहिलं पाच वर्षे पाळणाघर केलं.
हं.
पाळणाघरातून मुंबईला गेली आणि मुंबईला गेली त्यावेळेस मी सोनिया गांधी म्हणजे टी व्हीत पाहिली होती.
हं. हं, हं, हं.
तर त्यावेळेस मी त्याच्याशी बोलूनसुद्धा आले.
हं, हं.
सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याशी स्वतः बोलून आले.
अच्छा.
तर मग ते राहुल गांधी म्हणाले की ताई तुम्हाला असं भीती वाटत नाही का बोलायची, तुम्ही कुठून आल्या?
हां, हां. हां.
मला हिंदी येत नव्हती तरी पण तुटक मुटक बोलून त्याशी सं संपर्क झाला, बोलले.
हां, हां.
तर ते म्हणे ताई तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकता म्हणे.
हां, हां, हां.
बस एवढा शब्द मी मनात ठेवला आणि घरी आले.
अच्छा.
मग शिक्षणाची आट होती. तर त्यावेळेस आमच्या घरच्यांना मुलगी सातव्या वर्गात असताना सतरा नंबरचा फॉर्म भरून माझी दहावी केली.
हां. अच्छा. लग्नानंतर तुम्ही पुढचं शिक्षण घेतलंय.
हो, घेतलं.
हं.
आणि त्याच्यानंतर मग आपल्याला करायचं तर काय करायचं, बचत गटाच्या माध्यमातून ते म्हणे तुला जे करायचं ते कर. पहिले तर नाहीच म्हणत होते.
आणि हा जो विचार आहे म्हणजे फळभाज्या किंवा पालेभाज्या यावर प्रक्रिया करायची, तर हा विषय तुमच्या डोक्यात होताच की हा काही तुम्ही पाहिला आजूबाजूला वातावरण आणि मग तुमच्या डोक्यात आला हा विषय, असा काही आहे का?
होतं नाही. तर ज्यावेळेस म्हणजे मजुरी करत होते मला काही आवडत नव्हतं. म्हणजे पहिली दुसऱ्या शेतात जायची तर थोडा उशीर झाला की महिला बोलायच्या का बाई आम्हाला फुकट पैसे द्यावे लागतात का, तुम्ही लवकर येत नाही.
हं. हो. हो, हो. हां.
ते कुठंतरी मनाले खुचत होतं की आई वडिलांना तेच ऐकलं आणि आता सासऱ्यांना तेच ऐकलं आणि आपण किती प्रयत्न ऐकायचं, तर आपण स्वतःच काहीतरी उद्योग करू असं मनात ठाम निश्चय धरला.
लागलं. हं. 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 हं.
तर मग करायचं तर काय करायचं नवीन विशेष, तर मग मी कुठंतरी छोट्या कुरडया करायच्या आणि मुद्दाम दरवाजात ठेवायच्या वाळवायसाठी.
हं. हां.
तर ज्या महिला यायच्या त्या म्हणा, खूप छान आहे बाई, किती चांगल्या आहे बाई कुरडया, आणि आम्हाला भेटतील का?
हां, हां, हां. अच्छा.
मग कुठंतरी मनात आलं की नाही बा, हे आपण विकू शकतो.
हां, हां, हां. विकूही शकतो, बरोबर आहे.
असं म्हणजे आज कोणाला कशाची गरज आहे याचा कधी आपण विचार केला, त्याच्यावर अभ्यास केला तर खरोखर माणूस काहीतरी करू शकतो.
हं, हं. हो. बरोबर आहे. हां, आणि आजकालच्या महिला खरं म्हणजे खरंच शहरातल्या तरी व्यस्त झालेल्या आहेत.
हो.
त्यांना असं वाटतं की आपल्याला सहजासहजी आणि तेही चांगलं मिळेल याच्या त्या शोधात असतात आणि तुम्ही सुरुवात इथून केली आहे.
हो. हो.
छान. ताई, ज्या उद्योगाने तुम्हाला नावलौकिक मिळवून दिला, आता त्या उद्योगाबद्दल आम्हाला आणि आमच्या सख्यांना तुम्ही सांगा.
तर उद्योग उद्योग करायचा तर नेमका काय करायचा? तर आता बऱ्याच महिला सांडया पापड करतात, सगळ्याच महिला करतात.
हो, बरोबर.
पण विषय असा आहे, बऱ्याच जणांकडं पैसा भरपूर आहे, भरपूर पैसा आहे, पण तो पैसा कुठं खर्च करा आणि केव्हा करा त्याला वेळ नाही.
हं. हां.
तर याचा कुठं मी अभ्यास केला, मी म्हणजे त्याचा अगोदर ट्रेनिंग घेतलं उमेद अंतर्गत अमरावतीमध्ये, आणि ते कुठंतरी डोक्यात ठेवलं. पण ज्यावेळेस कोरोना पिरियड आला त्यावेळेस थब्ब सगळे बसले होते.
हं.
त्यावेळेस म्हटलं आपण कुठंतरी ट्रेनिंग घेतलं, पण याचा कधी फायदा घेतला असताच आपलं कमीत कमी आपण खारुड्या करून पेशंटला देऊ शकत होतो, तरी मी बरंच मदत केली त्यावेळेस.
फायदा. हं. हं. हं.
तर याचाच हे करून मी म्हणजे अन्न वस्त्र निवारा मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याचप्रमाणे सेंद्रिय शेती करून त्याच्यावर म्हणजे दूध, फळे आणि भाजीला.
हो. सेंद्रिय शेती तर काळाची गरज झालेली आहे. हं.
हो, आज काळाची गरज आहे. तर दूध, भाजीपाला आणि फळे याच्यावर प्रक्रिया करून याची साठवणूक करणे म्हणजे आज मानवी जीवनासाठी आपलं अमृतापेक्षा कमी नाही म्हणता येणार.
हं. हो, हो, बरोबर आहे.
याचाच विचार केला मी आणि भाजीपाला प्रक्रिया उद्योग चालू केला.
हं. ताई, हा उद्योग जो तुम्ही यशस्वीपणे सांभाळत आहात, तर हा उद्योग सुरू करताना तुम्हाला काही अडचणी आल्या असतील, काही मान अपमानही सहन करावे लागत असतील, तर तेही आम्हाला सांगा.
नाही, अडचणी आल्या का म्हणजे चांगले कामं करायला अडचणी <laughs> येणारच, हे महत्त्वाचं आहे.
<laughs> अडचणी येतातच. हां, हां. हां,
कारण स्वामी समर्थांनी काय सांगितलं की जो खरोखर इमानदारीने राहील तर त्याला संग म्हणजे दुःख सहन करावं लागेल, तोच इमानदारीने राहू शकतो आणि देव सत्याची कसोटी घेतो.
हां. हां. <laughs> करावंच लागते, बरोबर आहे. हं, हं, हं. हो.
आणि फळ असं असतं लेट ते थेट. तर खरोखर अडचणी म्हणजे एवढ्या अडचणी आल्या की म्हणजे ज्यावेळेस मी म्हणलं कुठं मला मसनरी घ्यायच्या म्हणून भाजीपाला वाळवा लागते, विकल्या जातात, तर आमच्या घरची येड्यात काढत होती, लोकं हसतील म्हणे.
<laughs> हां. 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 अच्छा, म्हणजे सुरुवात घरापासूनच झाली आहे. हां.
घरापासूनच झाली.
<laughs>
कारण जे काही वस्तू हे होतात ते घरापासूनच होत असतं, घरापासून दारापर्यंत.
घरापासूनच होतात, बरोबर आहे. हो, हो.
तर मी म्हणजे नाही म्हणलं, मला घ्यायचं म्हणजे घ्यायचं आणि करायचं म्हणजे करायचं.
हां.
आम्हाला तुम्ही हो म्हणलं तरी मला करायचं, नाही म्हणलं तरी मला करायचं.
करायचंच आहे.
म्हणजे त्याला कंटाळा आणून सोडला होता.
<laughs> हां.
शेवटी त्यानं कंटाळून कंटाळून नुसतं हो म्हणून टाकलं की तुला जे करायचं ते कर कर.
<laughs> म्हणजे फक्त जे करायचं ते बाबा तू कर एकदाचं काहीतरी.
तर ते रागावून म्हणत होते, पण मी हसून ऐकत होते, कारण मला खूप आनंद झाला.
हां. <laughs>
त्यानं नुसतं कर म्हणलं तर आनंद.
हो म्हटलं तरी आनंद.
हो.
हो.
आणि मग करायचं तर जवळ पैसे नाही, मग पैसे आपण आणणार कुठून?
हां. हां.
तर मग बँकेत गेलं तर बँकेतले म्हणलं, सर मला उद्योग करायचा. म्हणे कशाचा उद्योग, कशाचा म्हणलं.
हां. <laughs> हं, हं.
मी पण थोडी थांबले. पण ज्यावेळेस मी ट्रेनिंग घेतलं होतं अमरावतीमध्ये त्यावेळेस मग आठवलं कोणता उद्योग करायचा.
हं. हं.
मग परत दोन तीन दिवसांना गेले, मग त्या मॅडम होते, म्हणलं मॅडम मला उद्योग करायचा.
हं. हं.
म्हणे कसा उद्योग? म्हणलं असा भाजीपाला प्रक्रियाचा. तर म्हणे त्याची काही माहिती?
हं.
म्हणलं हो.
हं.
तर म्हणे ताई त्याचा पूर्ण अभ्यास करावा लागतो, त्याची माहिती द्यावी लागते म्हणे.
हां.
तेव्हा कुठं तुमच्याजवळ पैसे किती आहे? म्हणलं माझ्याजवळ एक रुपया नाही.
हां. अरे बापरे!
म्हणे ताई तुम्ही उठून जा.
अच्छा. स्पष्ट त्यांनी सांगितलं तुम्ही इथून उठून जा.
हो, उठून जा म्हटल्यावर म्हणजे माझ्या मनात काय वाटत होतं मग मलाच माहीत होतं. करायचं तर खरी, पण काय करावं. तशीच खाली मान घालून मी घरी आले. घरी आले आणि आमचे देरगीर सगळे चांगले आहेत. तर ते कुठं तरी म्हणायला लागले की वहिनी कोण नाराज आहे तुम्ही? म्हणलं मला असा असा उद्योग करायचा पण आमच्याजवळ पैसे नाही. अरे वा, आम्ही कशासाठी म्हणे, आम्ही मदत देऊ शकतो ना. मग त्याच्याकडूनच काही एंट्र्या मारून घ्यायच्या, काही इकून तिकून पैसे जमा करायचे.
हं. हं.
मग पाच सहा महिन्यात कुठं काय हो जुळवाजुळव केली.
जुळवाजुळव झाली पैशाची. हं.
पण ज्यावेळेस मी गेले त्यावेळेस मॅनेजर हो म्हणले, हो म्हणले, पण मग परीक्षा खूप द्याव्या लागतात.
हं. हो.
कारण आपलं झाड लावलं म्हणजे ते एकदम मोठं होत नाही, येत नाहीत.
फळं लगेच येत नाहीत ना त्याला.
तर त्यावेळेस पण खूप अडचणी आल्या. म्हणजे मुंबईहून फोन यायचे की ताई तुम्हाला उद्योग चालू करायचा, तुम्हाला लोन द्यायचं आहे, मग तुम्ही कशा संदर्भात काय करता, किती पाल्यापासून किती भाजी तयार होती, किती टमाट्यापासून किती पावडर तयार होती.
हं.
पण मी इतका सखोल अभ्यास केला होता, म्हणजे दिवसभर काम करायची आणि रात्री अभ्यास करायची. अभ्यास म्हणजे मनातल्या मनातच.
<laughs> खरं तर हे जे यश आपल्याला दिसतंय हे निश्चितच सोपं नाहीये. लग्नाच्या आधी केवळ सहावा वर्ग शिक्षण आणि लग्नानंतर पतीची साथ मिळाली आणि दहाव्या वर्गापर्यंत शिकल्यात. परंतु बरेच शिक्षण घेतलेले पुरुष आणि महिला सुद्धा इथे आहेत, पण याचं ज्ञान काही प्रमाणात कुठेतरी कमी पडतं म्हणून हा उद्योग आपण करू शकत नाही. पण ताईंची जिद्द, या जिद्दीला खरं म्हणजे आज ताई सलाम करावा असं वाटतोय. ताई, फळभाज्या आणि पालेभाज्या यावर तुम्ही प्रक्रिया करता, वाळवणी प्रक्रिया ज्याला आपण डिहायड्रेशन म्हणतो, तर त्या प्रक्रिया तुम्ही कशा करता ह्या एकदा सांगा.
हो. तर प्रक्रिया करून, कारण मोरिंगा पावडरला इतकं महत्त्व आहे, म्हणजे मोरिंगा पावडरपासून किमान तीनशे हजार कमी होतात.
मोरिंगा पावडर म्हणजे?
म्हणजे आपली शेवग्याची पावडर.
अच्छा.
हो. तर शेवगा म्हणजे शरीरासाठी चांगला असतो, नजरेसाठी चांगला असतो न हाडं मजबूत करायसाठी पण त्यात कॅल्शियम भरपूर असतात.
हं. हं. हां.
तर त्याचा आपण तसा वापर करत नाही, त्याच्यासाठी तो आपण ही मोरिंगा पावडर बनवली मी, म्हणजे शेवगा पावडर.
हं. अच्छा. हां.
हे कढीपत्ता पावडर आहे, मोरिंगा पावडर ही तर आपण ही रोजच्या जेवणात पण टाकू शकतो, केस धुण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो.
हां. हां, शेवगा पावडर. अच्छा. या पावडरचा?
हो.
अच्छा.
आणि एवढंच नाही तर हे पानं पण तुम्ही चाखून पहा.
तुम्ही याच्या अगोदर कधी पाहिले नसतील आणि खाल्लेसुद्धा नसतील.
हे काय आहे?
हा आसमान तारा म्हणजे ज्यावेळेस आपण ऊसापासून साखर बनवतो त्याचप्रमाणे या वनस्पतीपासून आपण आसमान तारा तयार करू शकतो. ते खोकल्यासाठी एकदम परफेक्ट.
परफेक्ट. तुम्ही जे शब्द वापरलाय खरंच आहे, म्हणजे असं अगदी अस्मंतरा खाल्ल्यासारखं वाटतंय आणि त्याहीपेक्षा छान आणि नैसर्गिक, हे फार आवडलंय मला.
हो, एकदम. हो. हो. तर आपला म्हणजे ज्यावेळेस घसा दुखायला लागला त्यावेळेस तो पण चांगला होतो.
वा, मस्त.
आणि चहा आपण म्हणजे एक वेळेस चहा घेतला की एकदम तृप्त होऊन जातो माणूस, असं हो, नक्की नक्की नक्की.
हां, तो आम्ही घेऊन जाणारच आहे इथून. आणि हे हे ही बरणी मला मगाशी दिसली आहे, तर या बरणीत काय आहे हे एकदा सांगा सगळ्यांना.
हे खास म्हणजे खास म्हणजे महिलांसाठी, कारण फेस पॅक आता हो काळाची गरज, कारण पोटात कमी पण चेहऱ्यावर जास्त आपण खर्च करू शकतो, त्यासाठीच हो याचाच विचार करून मी हो तर हे मसूरची डाळ, कडू कडुलिंबाची पावडर, त्याच्यानंतर बरेच म्हणजे तुळशीची पानं, जवस.
अच्छा, <laughs> हा म्हणजे काळाची गरज आहे <laughs> असं म्हणा. चेहऱ्याला <laughs> अगदी अगदी बरोबर. ही कशापासून बनवली आहे? वा, अच्छा, म्हणजे अगदी नैसर्गिकरित्या तयार केल्या गेलेलं हे फेस पॅक.
हो, अगदी नैसर्गिक. हो, तुम्ही एक वेळेस वापरलं म्हणजे परत परत दुसरं कोणतं वापरणार नाही. आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये मी याचं उत हो, नक्कीच नक्कीच.
हे मीच नाही तर आम्ही सगळेजण जे आम्ही जो आपला एपिसोड बघतायत ते सगळेजण हे नक्की वापरणार आहेत ते.
सगळेजण हो, नक्कीच. त्याच्यानंतर हे साबण आहे
अच्छा,
भीमसिंग कापुरापासून. तसं आपण हो तसं आपण कापूर वापरत नाही, पण ज्यावेळेस आंघोळ केली ना त्यावेळेस एकदम शांत आणि शावरमध्ये का आंघोळ केल्यासारखं वाटतं, खरोखर वाटतं.
हा भीमसेनी कापूर. हां, अरे वा, नक्की नक्की जरूर.
तुम्ही एक वेळेस वापरून पहा.
भीमसेनी कापूर साबण.
हो.
ताई, हा जो माल तुम्ही वाळवता, त्याचं पॅकिंग करता आणि हे मार्केटिंग तुम्ही करता, तर हे मार्केटिंग फक्त आपल्या जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे की महाराष्ट्राबाहेर गेलंय की भारताबाहेर गेलेलं आहे, हे तुम्ही आम्हाला सांगा.
बरं. तर ज्यावेळेस मी प्रोडक्ट तयार केले, पण विषय असा आहे की म्हणजे करणे सोपे, हां मार्केटिंग कठीण आहे, म्हणजे तोडणे सोपे आणि जोडणे अवघड, त्याचप्रमाणे करणे सोपे आणि विकणे अवघड.
हां, मार्केटिंग कठीण आहे. <laughs> हां हां हां, विकणे अवघड.
बऱ्याच महिला उद्योग करतात पण ते विक्री कुठं करावी हे कळत नाही, त्यामुळे ते कुठंतरी थांबतात.
हं. हां, याचं ज्ञानही पुरेसं नसतं. हं.
पण मी तसं केलं नाही, कारण मी पहिले सांगितलं की मी अंतर्मनापासून जे काही करते ना अंतर्मनाचा विचार करते.
हं.
तर त्यावेळेस माझे प्रोडक्ट म्हणजे कर्नाटकपर्यंत गेलेत.
अच्छा.
कर्नाटकच्या नंतर अमेरिकेपर्यंत मी मोरिंगा पावडर दिली.
अच्छा.
आणि आपलं ज्यावेळेस जिल्हास्तरीय तालुकास्तरीय स्टॉल असतात तर तिथं पण माझा म्हणजे पहिला नंबर माझा असतो.
हां. तुमचं एवढं सगळं ऐकून ताई खरंच असं वाटतं की आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं नाव हे तुम्ही भारतातच नाही तर साता समुद्रा पार नेलेलं आहे आणि आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा आणि त्यातल्या त्यात आपल्या रुईखेड टेकाळे या गावाचा झेंडा तुम्ही हा परदेशात सुद्धा लावलेला आहे. खरंच तुमचा आम्हाला खूप अभिमान आहे.
आता आपण ताई थोडं शेवटाकडे येऊया. तुम्ही डोळ्यात जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्णत्वास येत आहे. तर यानंतर तुम्ही काय करायचं ठरवलंय? इथेच थांबायचं की यापुढेही तुम्हाला जायचंय?
नाही, कारण हा मानवजन्म हा एकदाच मिळतो.
हो.
तर हे एक मानवजन्म म्हणजे एक संधी मिळाली आणि संधीचं सोनं करून हे महत्त्वाचं आहे.
हं.
तर ज्यावेळेस मी सक्षम झाले तशा अनेक महिलांना मला सक्षम करायचं आहे.
बरं.
तर म्हणजे बऱ्याच महिला काय करतात की त्यांचं स्वप्न असतं, स्वप्न हे प्रत्येकाचं असतं, असं नसतं की कोणाचं स्वप्न नाही म्हणून, पण ते कुठंतरी थांबतं की बा माझ्या सासूसासऱ्याला आवडत नाही, नवऱ्याला आवडत नाही, चार चौघाईत कामं केले की लोकं नाव ठेवतात.
हां. हं. काही अडचणी येतात.
पण खरोखर चांगले कामं करायसाठी काहीच अडचण नसते. कारण स्वामी समर्थ काय म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे.
तर खरी गोष्ट आहे ना, मग भ्यायचं कशाला?
बरोबर.
फक्त आपण कधी म्हणतो चोरी करायची त्या गोष्टीला भ्यायचं, काही वाईट कामं करायची त्या गोष्टीला भ्यायचं असतं.
हं, बरोबर.
पण महिला वेगळा विचार करतात. तर हाच विचार करून मी महिलांना एवढंच सांगू इच्छिते की खरोखर आपल्या मनात जे स्वप्न आहे ते आपण कधी पण कंटिन्यू जसं करू शकतो.
करू शकतो. बरोबर आहे.
तर महिलांना खरोखर एवढंच आहे की स्वतःचे जे मनात स्वप्न धरेलं असलं ते ते करू शकतात. त्याच्यासाठी मान आपण हां पहिले सर म्हणजे जिद्द असली पाहिजेत, काम करायची क्षमता असली पाहिजे.
जिद्द, आत्मविश्वास. हां. इच्छा. हं.
त्याकरता नफा नुकसान काय होतो नाही तर हां बऱ्याच महिला काय करतात की नफा असला नाही बाई याच्यात नफा आहे.
हां, त्याचा विचार करायला नको.
बऱ्याच महिला म्हणतात काय बाईला मोठं कर्ज करून ठेवलं आणि काय खरं आहे त्या गोष्टीचं.
हां. <chuckles>
पण मला माहिती आहे मी चांगले कामं करणारे, माझ्यावर कितीतरी कर्ज झालं तरी मला देव यश देणार आहे.
बरोबर आहे.
कारण जिकडं जायचं चांगल्या रस्त्याकडे जायचं तर कोणी रस्ता वाईट सांगितला तरी ईश्वर सांगणारा असतो.
बरोबर.
ईश्वरावर विश्वास ठेवून डोळे बंद करून आपला उद्योग चालू ठेवायचा, एवढंच महिलांना मी आवाहन करते. आणि
मंडळी, शेती कमी असली तरी हार न मानता उद्योग प्रक्रियेतून एक पुढे आपल्याला जाता येतं, शून्यातून विश्व निर्माण करता येतं, हे आज आपण जाणून घेतलंय वंदनाताई यांच्या मुलाखतीतून. मला असं वाटतं की त्यांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे त्या कार्याला आम्ही सर्वजण शुभेच्छा देतोय आणि या नवदुर्गा उत्सवात तुमचा सन्मान सुद्धा करतोय. ताई, तुम्हाला भेटून ना खरंच आज खूप आनंद झाला. फार छान वाटतंय आज तुम्हाला भेटलो होतो. आम्ही निघू आता.
हो निघा, पण माझं अजून बोलायचं राहिलं काही.
बापरे.
<laughs> तर मला एवढं सांगायचं की माझ्या आईची जी इच्छा होती तर आईने जे संस्कार दिले तर खरंच माझ्या आईचे पण आभार.
हं.
आणि आजपर्यंत इथपर्यंत आलो, लहान भाऊ असून त्यानं पण खूप मदत केली आणि ज्या ज्या क्षेत्रात मी गेले त्या त्यात सगळ्यांनाच मला मदत केली. आज तुम्ही सुद्धा आल्या तर तुमची खूप मदत झाली. तर सगळ्यांची मी बी आभार मानते आणि धन्यवाद देते.
खरं म्हणजे हा सन्मान आहे आमच्या या नवदुर्गेचा, वंदनाताई टेकाळे. आज आमच्या या नवदुर्गेचा सन्मान करतायत सौभाग्यवती स्वातीताई कन्हेर पाटील आणि सौभाग्यवती सुचेताताई बराटे, हळदी कुंकवाच्या लेण्याने आणि मानाच्या सुंदर अशा पैठणीने. आमच्या वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेकडून या नवदुर्गेला भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा.